वालेकुम. आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं welcome जायला मी कोकणी भंगारवालोमध्ये. आज आहे सोमवार. इन्शाअल्लाह आज काय व्हिडिओमध्ये नवीन तुम्हाला दिसेलच, भंगार घेताना आणि भंगारचं काय करताना तर आपण तुम्हाला दिसेलच. चला आता अल्हम्दुलिल्लाह आम्ही साखरतरामध्ये पोचलो रत्नागिरीशी. तर आता उतरतो, गावात एंट्रीच करतो. आता शिडी उतरून झाली, ठीक आहे. आपलं गाव साखरतर गाव. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर सबस्क्राईब करा. वा, चाय पिऊला तुम्ही पण चाय पिऊन जायला की मिळूया आपल्या जागेवर भंगार काय डोकं मिळूया. जरा बघूया, जेटीवर दोन पोरं दिसतात, काय काम करतात ते. आपले दोस्तार आहे ते, फॅक्टरीत काम करतात दोघं, बेस माणसं आहेत. अच्छा, मी समजलो काय आमा विमाचं काम करताय ते पप्पू आणि ते दोघा. सलाम वालेकुम.
वालेकुम सलाम आरिफ भाई, क्या बोले?
बस अल्हम्दुलिल्लाह चाललंय. काय करतायस?
काय नाही का?
झायला झायला त्याचा मिनी मिनीचं काम झायला?
नहीं नहीं हुआ है अभी, होने का है बाकी. ओके.
अच्छा अच्छा, चला यांचा पण मिनीचं काम बाकी आहे. अल्लाह करे बेगून होऊ नये, हे पण रिपोर्टमध्ये रिपोर्ट मारू नये. चला मग आपण जाऊ आपल्या जाग्यावर आणि मग मी अल्हम्दुलिल्लाह आपल्या जाग्यावर पोचलो मी. आता गाडी काढूया. आहे भंगार, आता जाऊ बघू. आता थोडा लेट जाऊ, अर्धा एक घंटा थांबू, त्याच्यावर जाऊ. पहिले बघू दुसरं काय काम आहे तर करूया, त्यांच्यानंतर गाडी काढू आणि मग भंगार घेऊन जाऊ इन्शाअल्लाह. गाडी साफ करूया. चला गाडी स्टार्ट करूया. भंगार घेऊला गाडी पण काढली हो. जाऊया आता भंगार घेऊला. काही मिळेल तर थांबू, काय काय भंगार आहे तर दाखवूया तुम्हाला. चला जाऊया भंगार घेऊला.
चला भंगार घेवला. एक जागा आहे, प्लास्टिक वगैरे आहे, तर बघूया. काटो बिटो घेतलो, दाखवता काय आहे. ती बघा एक जात आहे. थांबा एक मिनिट दाखवता एक काय ना. हम्म. चल चल चल, वरती वा, वरती वरती वा. बाय टाटा टाटा. अल्हम्दुलिल्लाह बिस्मिल्लाह जायली. प्लास्टिकची बॉटल आहेत, सात किलो झालेत. ठीक आहे, सात किलोचे पैसे दे. मिळला प्लास्टिक सात किलो आहे, त्याचे पैसे खाला मिळेल खालती, त्या खालाला पैसे देऊया. आता या भंगार घेऊ जाऊ खालती. चला आणला आता एक गोंतो वर्षी वर्षी आणलेला आहे. गाडीत एक गोंतो टाकलेलो. पुढे काय मिळतं अजून बघूया. भंगार घेतला होता, वजन घेऊन जायला आहे, तीन किलो वजन आहे, त्याचे पैसे देऊया. ठीक आहे, मग मिळू आणखी पुढे काय मिळतंय आपण दाखवूया. तीन किलो आहे माल घेऊ वाहिलो. ही बघा हातगाडी भरलेली आहे. ठीक आहे, मालगाडी भरून इथे माल ठेवचो आहे. ठीक आहे, गाडी खाली करताना पण आपण दाखवतो मग काय काय आहे त्याच्यात, त्या दाखवूया. साखरतरचो एक डान्सर आहे ॲक्च्युली, तो इथे आता मी तुम्हाला लाईव्ह डान्स दाखवता व्हिडिओमध्ये बघा आणि कमेंट करून सांगा कसो नाचतो. हे आपला डान्सर आहे साखरतरचो, एक नंबर डान्सर आहे आपलो. चल, दोन फ्रीज मिळलेत, लोड झालेत आणि थोडा भंगार आहे आणि आपल्या जाग्यात थंय मिळूया. आणलेला एकदम लास्ट मूल्यामध्ये होत्या, रबर मूल्यामध्ये तैशात आणलेलो गाडी ढकलत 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 आता पोचलेलो. थोड्या टायमात मग फ्रीज उतारू, बघूया. साखरतरमध्ये एक मच्छीमार दुकान आहे, कंपनी आहे त्यांचा एफ एम साखरतर. इथे आले हो खाली ब्रिजच्या, ते तुम्हाला ही फॅक्टरी दिसेल. चला यांच्याकडे काय आहे आता सध्या तुम्हाला दाखवतो. बघली, हे बघा साईज, हे आहेत असे. ठीक आहे. दुसरा आहे आपला पापलेट. ठीक आहे.
सुरमई.
दुसरी आपल्याला दिसतील हे बघा प्राउन्स,
पांस व्हाईट.
चिंगूल, सफेद चिंगूल आहे आणि इथे पण आहे. त्या सायझेसमध्ये डिफरन्स आहेत. ते तुम्ही इथे आले हो की तुम्हाला प्राइजेस वगैरे माहिती पडेल. आणि ह्या काय अशफाक भाई?
मेच.
मेस, आपल्या कोकणीमध्ये ते मेस बोलतात ही. आणि ही बघा या, ही बघा एक नंबर. तर
सुरमई.
सुरमई फिश, किंग फिश, तो सर्गो, तो सर्गो आहे. आणि दुसरं आपला काय बांगड्या आहेत काय?
बांगडा.
या बांगड्या आहेत,
बोंबील.
बांगडे, बोंबील, टायनी चिंगूल
टायनी. चालू चिंगूल.
आणि ही दुसरी चालू.
चालू चालू प्रॉन्स.
हे तुम्ही इथे आले हो ते तुम्हाला सगळे इन्क्वायरी मिळेल. आल्यानंतर रिजनेबल रेट आहे आपल्याकडे साखरतरला. ते येवा फॅक्टरीचे. तर तुम्हाला मी दाखवतो ओनर ते मनसूरभाई आहेत. ठीक आहे, त्यांची थोडी बात करूया काय रेट्स आहेत, क्वांटिटीमध्ये तुम्हाला माल पाहिजे ते काय त्याच्या डिस्काउंट होईल. ठीक आहे, ते सगळे मालूमात घेऊया आपण त्यांची. अस्सलाम वालेकुम मनसूरभाई.
वालेकुम.
काय मनसूरभाई, खैरियत ना?
अल्हम्दुलिल्लाह.
काय कसा काय चालला आहे?
ठीक.
काय आता रेट काय वगैरे काय रेट चालू आहेत आपले?
टायनी टायनी रेट इन्शाअल्लाह एकशे पन्नास रुपये.
अच्छा,
अं, चालू दोनशे रुपये.
हां.
त्याच्यानंतर पॉपलेट साडेआठशे, सुरमई फिश नऊ.
पण हे रेट आपले फिक्स असतील या काय ह्याच्या वरती खालती पण होतील रेट?
नाही, कमी जास्त होत राहतात.
अच्छा.
हा.
आणि आपल्या काही घरात फंक्शन वगैरे असला आणि क्वांटिटीमध्ये माल पाहिजे असलं ते काय त्याच्यात काय?
होलसेल रेटमध्ये मिळू शकते इन्शाअल्लाह.
इन्शाल्लाह. बघा तुम्ही काय पार्टी वगैरे घर में घरात आहे का मेहमान आले त्यांचा खाऊचा दिल करलाय का पापलेट वगैरे का सुरमई, ते तुम्हाला मनसूरभाईच्या इकडे अवेलेबल मिळेल. मनसूरभाईचा मी नंबर पण तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नेते, मनसूरभाईचा नंबर मी तुम्हाला शेअर करीन इन्शाल्लाह ह्या व्लॉगमध्ये. ते काय असेल ते मनसूरभाईला तुम्ही डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि साखरतरमध्ये नक्की तुम्ही येवा एकदा आणि मनसूरभाईची इकडे व्हिजिट करा. चला मनसूरभाई, thank you.
Okay, thank you.
चला मग आजचा व्लॉग कसं लागलो ते कमेंट करून सांगा. लाग आवडलो असेल तर लाईक करा, शेअर करा. बेगूनच मिळूया आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये. तवसर तब्येतीचं ध्यान ठेवा. अस्सलाम वालेकुम.